हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 12वा. अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 12व्या श्लोकाचे शब्द जाणून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. 12व्या श्लोकाची दुसरी ओळ आहे, त्यात भगवंत म्हणता आहेत, ध्यानात कर्म फलत्यागः त्यागात शांतीः अनंतरम. ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. तर यासाठी वैष्णव आचार्य समजवतात, हा जो श्रेष्ठ शब्द आहे, उत्तम आहे, ह्याचं समजावून सांगताना म्हणतात की बालवाडीतील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी श्रेष्ठ उत्तम काय आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी मोठे मोठे ग्रंथ वाचायला घेण्यापेक्षा त्या छोट्या विद्यार्थ्यांनी अ, आ, इ, ई, क, ख, ग, घ, A, B, C, D हे शिकणं प्रथम आवश्यक आहे. पण ह्याचा असा अर्थ नाही आहे की हे मोठे मोठे ग्रंथ आहेत, भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहे, यांच्यापेक्षा हे अ, आ, इ, क, ख, ग, घ, A, B, C, D हे प्राथमिक शिक्षण श्रेष्ठ आहे असा याचा अर्थ नाही आहे. हे नवीन विद्यार्थी आहेत, बालवाडीतले विद्यार्थी आहेत आणि त्यासाठी त्यांनी आधी प्राथमिक शिक्षण घेणं आवश्यक आहे. तर अशा छोट्या मुलांना काय श्रेष्ठ आहे, त्यांच्या कुवतीनुसार जे काही श्रेष्ठ आहे ते आधी शिकवायला हवं, त्यानंतर ते अधिक मोठे ग्रंथ वाचायला काही काळानंतर समर्थ होऊ शकतील. दुसऱ्या ओळीतले तीन शब्द आहेत शेवटचे, त्यागात शांती अनंतरम. त्याचा अर्थ आहे कर्मफलाच्या त्यागाने मन शांत होतं. या जगामध्ये आपण पाहतो की लोक आणखीन आणखीन जमवण्याच्या मागे पळत असतात. त्यांना वाटतं यामुळे माझं मन आहे ते संतुष्ट होईल. पण इथे भगवंत या श्लोकामध्ये ह्या भौतिक जगतातील लोकांच्या अगदी विरुद्ध सांगतात. तर इथे भगवंत म्हणतात की त्याग करा, अशा कर्मफल त्यागामुळे शांती प्राप्त होईल.
तर यासाठी एक भक्त एक मजेदार उदाहरण देतात. ते म्हणतात की तुम्ही खूप सारे जेवण करून शांतीचा अनुभव करता की तुमचं पोट अगदी नीट साफ झालं की तुम्ही शांतीचा अनुभव करता? अर्थात याला उत्तर दिलं जातं की जेव्हा आमचं पोट साफ होतं त्यावेळी मी शांतीचा अनुभव करतो. तर भगवंतानी या 12व्या श्लोकात शेवटी म्हटलंय ना, त्यागात शांतीम अनंतरम, याविषयी भक्त समजवतात की व्यक्ती या जगतात जेव्हा येतो तेव्हा तो काही घेऊन येत नाही, जेव्हा मरतो तेव्हा काही घेऊन जाऊ शकत नाही. मात्र जीवनभर हा जो व्यक्ती आहे तो केवळ काही ना काहीतरी गोळा करत राहतो. जर एखादा व्यक्ती केवळ खातच राहिला आणि त्याला पोट साफ करायलाच झालं नाही तर त्याला किती बरं त्रास होईल? नक्कीच खूप त्रास होईल. आणखीन एक उदाहरण दिलं जातं. एखादा व्यक्ती आहे तो खूप सारं धन गोळा करत जातो, तसतसं त्याची जी चिंता आहे ती वाढायला लागते, भय वाढायला लागतं. तर कुणी म्हणेल की या धनाचा योग्य उपयोग कोणता आहे? तर त्याला उत्तर आहे, भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये, भगवान श्रीकृष्णांचा प्रचार करण्याच्या कार्यात आपल्या धनाचा योग्य वापर करणं हे उत्तम आहे. पण जर कोणी आपल्या धनाचा उपयोग भगवंतांच्या सेवेत करू शकत नाहीये तर त्याने आपल्या धनाचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी करावा. धर्मशाळा बांधणे, शाळा बांधणे, दवाखाने अशा प्रकारे आपल्या कर्मफलांचा त्याग केल्याने, म्हणजे या सगळ्या बांधण्यामध्ये आपलं धन दिल्यामुळे, अशा रीतीने आपल्या कर्मफळांचा त्याग केल्याने मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. तर जेव्हा व्यक्ती कर्मफळाचा त्याग करतो तेव्हा मनातली जी भोगी वृत्तीची आग आहे ती शांत होत जाते. भगवंत या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत, तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते.
वैष्णवाचार्य समजवतात, मन जर अशांत असेल तर व्यक्ती ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे ज्ञानाचा अभ्यास सुद्धा करू शकत नाही. आपण आपलाच विचार करू शकतो, जर आपलं कुणाशी वाद झाला आहे, भांडण झालं आहे आणि मग लगेचच आपण प्रवचन ऐकायला बसलो तर आपल्या मनात तेच भांडणाचे वादाचे विचार फिरत राहतात आणि त्या प्रवचनात आपलं मन लागत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणता आहेत इथे की व्यक्ती जेव्हा कर्मफल त्याग करतो तेव्हा त्या त्यागामुळे त्याला शांतीचा अनुभव येतो, त्याचं मन शांत होतं. तर अशा प्रकारे आपण या 12व्या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत, भाषांतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.